पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की श्रीरामपूर ते संगमनेर जाणारे रोडवरील जय भोले हॉटेलच्या बाजूला पृथ्वी ढाब्यापुढे पॅन्ट घातलेला एक इसम कमरेला गावठी कट्टा लावून बसलेला आहे. तुम्ही आत गेल्यास तो मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाली असून तुम्ही सदर ठिकाणी जाऊन बातमीप्रमाणे खात्री करून त्याचेवर कार्यवाही करा. लागलीच दोन लायच पंचासह सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक भगव्या रंगाचा स्पोर्ट टी शर्ट व बरमुडा पॅन्ट घातलेला एक इसम बसलेला आढळून आल्याने त्याच्यावर ठीक जागीच पकडून त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव महेश रामकरण विश्वकर्मा, वय छत्तीस वर्ष, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, सुतगिरणी रोड, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांनी पोलीस व पंचांची ओळख सांगून त्याचे अंगझडतीचा उद्देश सांगून त्याला उभे करून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा खोचलेला आढळून आला. हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा सिल्वर पांढऱ्या रंगाचा. त्याचे वर्णन बत्तीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा सिल्वर पांढऱ्या रंगाचा, काळ्या प्लास्टिक हँड ग्रीपवर स्टार कोरलेला असलेला मॅगझिनसह बत्तीस हजार रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपीला वरील नमूद गावठी कट्ट्यासह ताब्यात घेऊन त्याच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून नमूद गुन्ह्यात त्यास तात्काळ अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, परी पोसई दीपक मेंढे, रघुवीर कारखेले, police constable Rahul Narwade, police constable Gautam Lagad, police constable Ramiz Raja Anar, police constable Sambhaji Khatar, police constable Ajit Pathare, Rameshwar Tarde, Ajinath Andhale, Rahul Pol, Mapoko Meera Sarag तसेच अपर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोना संतोष दोकर, पोना सचिन धागाड वेताळ यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख सही यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामाधान सोळंके हे करीत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.